नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं आपण दोन पद्धतीचं वाटण दाखवते जे कोकणी माणसाच्या घरात नेहमी असतं. गोड वाटण तर हे असतंच तयार आणि एक दुसरं मच्छीचं वाटण असतं ते दाखवते तुम्हाला. पहिले इथे गोड वाटण बनवतोय, त्यासाठी इथे मस्त किसलेला सुखं खोबरं घेतलेलं आहे. छान आपण कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे, असा गोल्डन कलर येईपर्यंत छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. जाळायचा नाही आहे पण चांगला भाजला गेला पाहिजे. त्याच्यानंतर तो एका परातीमध्ये किंवा कोणत्याही भांड्यात आपण काढून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण त्याच कढईमध्ये आपण मोठे कांदे कापून घेतलेले आहेत, उभे चिरून घेतलेले आहेत. जेवढं खोबरं असतं त्याच्यापेक्षा कांदा घ्यायचा, तेवढाच कांदा घ्यायचा. आणि मग नंतर कांदा कसा जो शिजून नंतर भाजला गेला जसा तसं तो सॉफ्ट होईल आणि नंतर त्याची पेस्ट खूपच थोडी होते, त्यामुळे खोबरं थोडंसं जास्त घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं कांदा भाजताना. त्याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकायचं सोलून, लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. आता एवढ्या ह्याच्यामध्ये मी दुक लसणाचे जवळपास दोन छोटे छोटे कांदे टाकलेले आहेत सोलून त्याच्या पाकळ्या. त्याच्यानंतर आलंही टाकलेलं आहे एक ते दोन इंच, त्याचेही बारीक पीसेस करून टाकलेले आहे. कांदाही असा गोल्डन कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे आणि आता याला थंड होऊ देऊया. तोपर्यंत खोबरं आपलं थंड झालेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं खोबरं, त्याच्यामध्ये टाकायचं आपण गरम मसाला, जेणेकरून मग तेल सुटणार नाही जास्त आणि खूपच चिकट असं होणार नाही. जर गरम मसाला वगैरे टाकला ना तर मस्त असं आपलं सुट्टा सुट्टा आपला खोबऱ्याचं वाटण तयार होतं. त्याच्यानंतर ते काढून झाल्यानंतर आपण कांद्याचं वाटण लावायचं, कांदा टाकायचा. कांदा वाटताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे त्याची प्युरी पटकन अशी होते. आणि ही प्युरी आपण आता जे खोबऱ्याचं वाटण केलं होतं ना, खोबरं वाटून ठेवलं होतं त्याच्यामुळे टाकायचं आहे. बिना पाण्याचा वापर करता, को-, अजिबात एकही थेंब पाण्याचा वापर न करता आपण ही क-, कांदा खोबऱ्याचं जे गोडं वाटण आहे ते करणार आहोत. मस्त खूप आता कांद्याचंही सगळी प्युरी बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर छान चमच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने मस्त मिक्स करायचं. पुन्हा एकदा कुठेतरी जाडसर वगैरे असेल त्यासाठी आपण एकदा छान पुन्हा फिरवून घ्यायचं थोडं थोडंसं टाकून, आणि नंतर आपण कोणत्याही एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्ये असं भरून ठेवायचं. हे जवळपास आठ ते दहा दिवस आरामात फ्रीजमध्ये राहतं. बाहेर ठेवायचं असेल तर मिठाचं प्रमाण जास्त ठेवायचं. आजकाल सगळ्यांकडेच फ्रीज असतो त्याच्यामुळे ते पटकन होऊन जातं आणि राहतंही तसंच. आता आपण मच्छीच्या वाटण्यासाठी लागणारा बघणार आहोत सामान. त्याच्यामध्ये धने आणि लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. छान त्याचं बारीक करून घ्यायचं आहे असं पावडरसारखं. तर साईडला मी ओलं खोबरंचे बारीक पीसेस करून घेतलेले आहेत, तुम्ही किसवून घेतलात तरीही चालेल. त्याचा वरचा जो गोल्डन कलरचा पार्ट असतो तो काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो आणि लसूण टाकलेला आहे. त्याच्यानंतर आता दुसऱ्या मोठ्या भांड्यात सगळे मिक्सर मिश्रण आपण एकत्र करणार आहोत. त्याच्यामध्येच आपण मिरची आणि धन्याची पूडही टाकायची आहे. मस्त असं पा थोडंसं पाणी टाकेल टाकून आपण मस्त प्युरी बनवून घ्यायची आहे. ही झटकीपट होणारी प्युरी आहे आपली मच्छीचं वाटण्यासाठी लागणारी. कोकणी पद्धतीचं मच्छीचं वाटण हे अशा पद्धतीचंच असतं. तुम्ही नक्की ट्राय करा आणि बघा अशा पद्धतीने. आणि हे वाटण तुम्ही टोमॅटो सारला वगैरेही वापरू शकता, तेही खूप सुंदर लागतं टोमॅटो सार या वाटणाने. त्याच्यानंतर मस्त असं असं डब्यामध्ये किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये आपण पॅक करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. जर आदल्या जर उद्या बनवायचं असेल तर आदल्या दिवशी वाटण बनवून मस्त असं तयार करून ठेवू शकता की आपल्याला मच्छी वगैरे बनवायला पटकन होईल. जास्त करून मच्छीचं वाटण बनवून ठेवलं जात नाही, ते फक्त ताजं जे ताजं बनवलं जातं. गोडं वाटण आपण बनवून ठेवलेलं असतं, कारण का ते कोणत्याही कडधान्याच्या भाज्यामध्ये वगैरे वापरलं जातं सर्रासपणे, त्यासाठी किंवा आमट्यांसाठी वगैरेही हे गोड वाटण वापरलं जातं. अशा पद्धतीचे हे दोन वाटण दाखवलेले आहेत, एक आपलं मच्छीचं वाटण आणि एक गोडं वाटण. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने आणि आपल्या भाज्या आणि मच्छी आपली किती सुंदर लागते ते बघा. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ? आजच्या ह्या रेसिपीही रेसिपी नाही पण वाटणाच्या आपल्या जे रेसिपी आहेत त्या I hope आवडल्या असतील. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.